बोलू खरंच मला सांगतो की सतपुरुष डॉक्टर आहे <laughs> मित्रांनो पुसेगावचं हिंद केसरी मैदान झालं आणि या हिंद केसरी मैदानामध्ये जे हिंद केसरी जॉकी ठरलेले आहेत प्रथम क्रमांकाची गाडी ज्यांनी चालवली ते म्हणजे बह्या ड्रायव्हर बांबुरडेकर आहेत दादा नमस्ते नमस्कार भाय काय सांगाल तुम्हाला सुद्धा आज आदत म्हणून सांगण्यात आलं दोन आदतची गाडी आधत ड्रायव्हरनी चालवली काय सांगा ते थोडस सविस्तर सा, सा सांगा असं का पुकारले गेलं ती फुकारला ती समालोचक असण्याची माहिती माझं वय पण नाही तेवढं वय किती आपलं आता माझं वय एकवीस रनिंग एकवीस रनिंग हिंदकिसरी झालाय का आनंद आनंद म्हणजे लय आनंद आहे आणि आपल्याला एका माणसाने शब्द दिलेला तो म्हणजे त्या माणसानं पूर्ण केला कुणी शब्द दिलेला राजू पाटील आगाशी नकरी आणि मला शब्द दिलेला की तुला ह्या वर्षात हिंदकिसरी करणार म्हणून सगळ्यात मेन म्हणजे बारीक ड्रायव्हर शिरसोडी जायला नाही त्याने आपल्याला म्हणजे ही केलं क्षेत्रात आला कशा गाड्या चालवायला शिकला तुम्ही गाड्या चालवायला म्हणजे मी पहिला असं फिरायला हानायत गाड्या एकदा पक्षी गाडी आण आमच्या तिथं गाड्यानं एक नंबर केलेला तेव्हापासून जी गाडी लागलो ती लागलो गाड्या बर आज गाडी सचिनची आणि लक्षात चालवताना कसं वाटलं गटाला फायनल लाई गाडी ओळखीत ओळखीत दोन नंबर केल्याला यावेळेस पण तुम्हीच होता, तु मिस होता हो त्यावेळेस पण मिस होतो यावेळेस हिंदी केसरीत गुलाल आणि आजचा एक नंबर हिंदी केसरीज आहे काय आनंद लय काही आणि सर्व मित्रांची काय प्रतिक्रिया होते जे ड्रायव्हर आहेत ड्रायव्हर क्षेत्रातील मित्र त्यांचे काय प्रतिक्रिया नाही सेमी काढला तेव्हा मला सगळी म्हणलेली तर एक नंबर बाहेर तूच करणार मला पण कॉन्फिडन्स होता एकदा गाडीन तोंड काढलं ना की ईडी वाचराय दोन्ही पण एवढ्या कमी वयामध्ये एवढ्या मोठ्या यशाला गवस निघालं कसं वाटतंय म्हणजे आता म्हणजे ते शब्द फिलिंग सांगण्याजोगीच नाही म्हणावं लागेल बक्षीस किती पटकवली रोज रोज गुला गुला हो। किती गुलालातच आहे चालू सीझन ला डावरचा रुबा बाहे नाही शिंदे पाटलांचा त्या रुबा बरोब माझे विषेक गुलालाच तिला गुलाब आणि ही लक्षजीन रुबाबची गाडी पहायची सलग तीन एकच नंबर केलेला गाडीने दोन बाई दोन बाय ड्रायव्हर ह्या तर ह्या ना आता झालं ना ड्रायव्हर काय काय म्हणजे सगळ्यात महत्वाला म्हणजे मी गाडी दिली त्याला टॉपची म्हणजे ह्यांचा पायरा होईत नव्हता लाक्षण रोबाबचा पायरा म्हणजे दोन्ही मालक भांडत होती पायरा देत नव्हती खाला बर बर मी पायरा करून दिला लाक्षण रोबाबचा कुठल्या मैदानातला रेसवडच्या मैदानात ज्या दिवशी पायरा केला त्या दिवशी पायरा केल्यावर मी सांगितलेलं <laughs> की आज तो ह्या बायला जाईल त्या मैदानात तो एक नंबर करणार त्या दिवशी पासन बैल ते कुलात आणि ते त्या त्यात एक नंबर आणि तुमचं अभिनंदन दोनाची चार हात झाली तुमच्या फोटो नाही मला चांगले आहे काय नाही टेन्शन बाजी मारली बाजी मारली पाहिजे कारण ती बैलगाडीच्या तर्फे एकदा म्हणजे लग्न लवकर केलं पाहिजे बरोबर एक मित्राचं मोठं सक्सेस आज झालेलं आहे प्रथम आहे काय आनंद आहे मित्राला सक्सेस म्हणजे मित्राला फक्त मी फायनल ला गाडी राहिली आहोत मित्रांनो एकच सांगितलेलं दोन किंवा एक या गाडी एक किंवा दोन नंबर आणि ते आणि मित्रांनो पडद्या मागे राहून जे आजपर्यंत नियोजन करत होते डॉक्टर बल्लारा साहेब आहेत कराड तालुक्याचा आवाज आणि आजच प्रथमच ते मैदानात आले डॉक्टर साहेब काय सांगाल आज मैदानात आलाय आणि आज कॅमेरा समोर आलाय काय कॅमेऱ्या समोर येण्याच मागचं काय आज कारण काय भैय्यासाठी आलं आहे भैयाला आज तो, तो डबल हिंदी जिंदगीसरी करायचं मान मला मिळाला आणि सगळं नियोजन या या साविया। साविया <laughs> ना ना या पाटील साहेब या सगळेच यायला लागलेत एकत्र आज सगळ्यांना रावत नाही आहे पाहिलं आमचे माणसाचे डॉक्टर आहेत हां आम्हाला कधी गरज पडली तर आम्ही यांची मदत घेतो हां बरोबर तरसे डॉक्टर तरसे तरसे आणि आजचा आनंद कसा आहे तुमचा सगळ्यांचा खूप आहे खूप आहे राजाभाऊननी मागाशी मुलाखत दिली सगळ्या सबंध पहिलीकडे शरे क्षेत्राने पाहिली खूप भावनिक झाले राजाभाऊ यांच्याविषयी दोन शब्द भाऊंनी बऱ्यापैकी बैलांची संभाळणी केली असताना लक्ष्मणराव या बैलावर राजाभवनचं बऱ्यापैकी प्रेम आहे आणि त्याच लक्ष्मणरावचा आशीर्वाद म्हणून आज भाऊंना ही लक्षासारखी गोष्टी मिळाली आणि विशेष म्हणजे डॉक्टर साहेब तुमच्याकडे बरेच नियोजन असतं सचिनचं असतं लक्षाचं असतं आपल्या राजाभवनच्या त्यानंतर पंचभिंद केसरी वेगाचा शेवट म्हणून ज्याला ओळखला जातो सर्जाच असतं आणि असंख्य अनेक नंदींचा असतं तर एवढं सगळं मॅनेजमेंट कसं काय जमतो तुम्हाला मैदानात नाही येत एवढं मॅनेजमेंट करणं सोपं नाही खरं माझं रात्रीच एक दिवसात दीडशे कॉल होत आणि रात्री दोन अडीच वाजता सुद्धा फोन करणारी माझी एवढी जवळची माणसं आहेत कधीही अडचण नाही नाही सुद्धा येऊ देत एक माझा मित्र होता फलटणचा सनी कर्चे नावाचा त्याने रात्रीच्या अडीच केला होता बैल माझा कसा येड्यागेत करतोय मी सकाळी सात ला ती बैल बघून त्याचा बरा करून दिला ती खुश झालं पूर्ग माझ्याबरोबर बरोबर माऊनच्या मैदानात आलं सध्या शर्यत क्षेत्रामध्ये आणि ह्या पशु वैद्यकीय क्षेत्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमचं नाव प्रामुख्याने घेतलं जातंय काय सांगाल त्याच्या प्रामाणिक कष्ट आहे त्याला मी बरेचसे माझे काही मित्र आहेत कराड भागामध्ये म्हणजे माझ्या मित्रांची लहान भाऊ आहेत तर ते प्रॅक्टिस करतात तुमचं आदरणं नाव घेतात आणि तुमच्या हाताकडे त्यांची प्रॅक्टिस सुरू आहे आणि ते म्हणतात की त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप आहे नाव जरी ऐकलं तरी बैलाला आम्ही ज्यावेळेस ट्रीटमेंट करतो हात फिरावला आणि बला डॉक्टरांच्या आम्ही विद्यार्थी म्हटलं तरी बैल होतो काय सांगाल त्या नाही बोलू काय सांगतो की सत्पुरुष देव पुरुष मागतात का ना त्यातले बाला डॉक्टर आहे म्हणजे लोकांच्या म्हणजे काय आमचं बैलवाल्यांचं म्हणजे खरंच सांगतो की नशीब देव माणूस आम्हाला म्हणजे काय लोक आहेत ही करून जरा ही नव्हत्या बोलतात ते असं करतात पण नाही मी त्यांना सांगू इच्छितो त्यांना उत्तर दिले आमच्या पण नाही ही पुरुष आहेत काय नियोजन लावत्यात म्हणजे जिथत काय तुमच्या थोडं फार कमी कुठं काय होतंय माणसांचं नियोजन घडतंय का लक्षाच्या पायाला लागून सुद्धा लक्षाने फायनल एक नंबर केलाय ती सगळं आपलं श्रेय आहे फायनल म्हणजे गाडी चालवताना काय वाटतं गाडी चालवताना काय गाडीनं खालीच तोंड काढलेलं गाडीने आणि दोन्ही वास्त्र असे आहेत की एकदा तोंड काढले गाडी देत नाही एक सारखं वास्त्र पाहिले आणि एक नंबर झाला चालते तुमच्या सगळ्यांचा अभिनंदन सगळे एकत्र भेटलाय बराच वेळ दिला तुम्ही सगळ्यांना मुलाखतींना त्याबद्दल तुमचं अभिनंदन शुभेच्छा असंच कायम गोलात राहा आणि अशीच हिंद केसरीची किताब पटवत राहा धन्यवाद धन्यवाद